जळगाव शहरातील समतानगर परिसरातील नागेश्वर कॉलनीत पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्यात अंगणात खेळणारा 4 वर्षीय अरविंद उर्फ बॉबी गायकवाड याचा जागीच मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना ही घडली होती. या घटनेनंतर संतप्त नातेवाईकांनी महानगरपालिका आयुक्त तसेच आरोग्य अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली असून त्यामुळे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी दोषीवर चौकशी करून कारवाई केली जाईल असेही लेखी आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी हा मृतदेह ताब्यात घेतला. मात्र जळगाव शहरामध्ये भटक्या कुत्र्यांचा वावर वाढल्यामुळे लवकरात लवकर या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी देखील नातेवाईकांसह जळगाव शहरातील नागरिकांनी यावेळी केली असून महानगरपालिका प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली असून महानगरपालिकेच्या निष्क्रियेवर संताप व्यक्त केला आहे. या संदर्भात आज दिनांक 2 जून रोजी दुपारी 12 वाजता नागरिक अनिल अडकमोल, नागरिक नितीन तायडे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय म्हटले आहेत ते जाणून घेऊया.
काल सायंकाळी 5:30 वाजता रामेश्वर आपलं नागेश्वर कॉलनी या ठिकाणी अरविंद उर्फ वाबी सचिन गायकवाड वय वर्ष 4 वर्ष या बालकाचा घराजवळ खेळत असताना पिसळलेल्या कुत्र्याने चावा घेऊन त्याला तो बालक त्या ठिकाणी ठार झालेला आहे. तर आम्ही आज अशी मागणी केली की त्या परिसरातील लोकांनी वारंवार कॉर्पोरेशनकडे तक्रारी अर्ज केलेले आहे, फोनद्वारे तक्रारी केलेले आहे, परंतु कॉर्पोरेशनने त्या गोष्टीकडे दिरंगाई केल्यामुळे, त्या गोष्टीकडे कानडोळा केल्यामुळे ही कालची घटना उद्भवली आहे. त्या पिसळल्या कुत्र्याने मुलालाच नव्हे तर 8-10 लोकांना त्या परिसरात लोकांसुद्धा चावा घेतलेला आहे. तर आम्ही अशी मागणी केली आज रामानंद PSI यांच्याकडे की जे संबंधित आयुक्त आहेत कॉर्पोरेशनचे ढेरे आणि जे आरोग्य निरीक्षक आहे आरोग्य विभागाचे, यांच्यावर सदोष मनुष्यवधेचा गुन्हा दाखल करावा की जेणेकरून अशा घटना या शहरामध्ये होणार नाही, जेणेकरून जे कुत्र्याच्या पिसाळलेले कुत्रे शहरामध्ये फिरतात त्यांच्यावर अशा घटना, त्या लोकांवर चावाच्या घटना घडणार नाही. यासाठी आमची आज मागणी होती की आयुक्त असेल, आरोग्य अधिकारी असेल, यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी.
जबाबदार संपूर्ण महापालिका आहे. महापालिकेमध्ये जे लोकांच्या जीवनाकरता जे लागणारी सुखसोयी आहे महापालिका अजिबात ती पुरवत नाही. फक्त महापालिकांना इंटरेस्ट कसं आहे, प्लॅन पास करून देणे, घराचं कम्प्लेशन देणे, याच्या पलीकडे महापालिकेकडे दुसरं काम राहिलंच नाही आहे. महापालिकेला आम्ही वारंवार, आता माझी मिसेस नगरसेविका असताना मी वारंवार महापालिकेला लेखी तक्रार केली की माझ्या वार्डामध्ये पिसाळलेले कुत्रे हे आरोग्य अधिकाऱ्यांना समक्ष भेटलो, आयुक्तांना भेटलो, पण त्यांचं उडत उत्तर यायचं की आम्ही टेंडर प्रक्रिया करतोय, टेंडर प्रक्रिया करतोय, पण अद्यापपर्यंत त्यांना टेंडर प्रक्रिया केली नाही. अशा आयुक्तांना तर मी आता पुढच्या वेळेस अशा माझ्या वार्डात घटना घडली तर आयुक्तांना आम्ही कुत्रे काय त्याला जोड्यानं मारल्याशिवाय राहणार नाही आम्ही आता याच्या पुढे. कारण की नागरिकांचं जे आज बघितलं त्या मुलाची अवस्था बघितल्या, काय बीतते त्या मुलाच्या बापावर. याच्याकरता थोडंसं काहीतरी शान थोडं माणुसकी पाहिजे हो. आज तुम्ही जे आज गव्हर्नमेंटकडनं इतकं पगार घेतोय, आमच्याच घरातून पगार घेताय ना, पण आमच्या जीवावर जे बीतते तो कुठले सहन करलं जाणार आहे. अशा पुढे महापालिकेनं लक्ष घालून जे सुखसोयी आहे, जे आरोग्य कुत्र्याबद्दल आहे करायला पाहिजे ना. टेंडर प्रक्रिया राबते, टेंडर प्रक्रिया राबते, लोकांचे जीव जातोय तोपर्यंत राबवणार आहे काही टेंडर प्रक्रिया, जेणेकरून आता आयुक्तांनी तरी जागं व्हायला पाहिजे.
पहिल्यांदाच पाहिलं त्याला आज.
ताई, यावेळेला कुत्र्याला कोणी बाजूला करण्याचा प्रयत्न केला, त्याला काही बचावाचा काही प्रयत्न झाला त्यावेळेला तुम्हाला चावलं त्यावेळेला कोणी
नाही, कोणीच नाही. आम्ही नाही, कोणीच नाही होते. आम्ही फक्त 3 बाया होत्या तिथं. पै गेले ते होते पोरं सोरं, तर पै गेले ते कुत्र्यानं पकडलं तोपर्यंत.
कोणी मदत केला?
साधारण किती जणांना चावा घेतलाय त्याने दिवसभरात?
14 झाले आज, 14.
एकाच एरियात ना?
नाही, त्या एरियातले 5-6 जण आहे, बाकीचे दुसरे नागेश्वर कॉलनीतले.
नाव काय ताई आपलं?
एक मुलगा तर वारला दादा, केशरबाई नारायण पाटील.
ही घटना घडलेली आहे नागेश्वर कॉलनी सायंकाळी 5:30 वाजता लहान मुलगा बाहेर अंगणात खेळत असताना एक मोकाट कुत्र्याने त्याच्यावर लचका धरला आणि त्याच्या गळ्याजवळचा जो कणा असतो तिच्यावर त्यांनी घाव घातला. त्या गावामध्ये त्या लहान बाळाचा मृत्यू झालेला आहे. माझ्या प्रशासनाला एक सांगू इच्छितो का मोकाट कुत्र्यांवर काय तुमचा प्रतिबंध आहे? शासन केव्हा जागे होईल? मोकाट कुत्र्यांविषयी काय समस्या, मग केव्हा निर्बंध लागेल? ज्या आज महापालिकेने कोणाला ठेका दिलेला आहे, मग त्या ठेका दिलेला आहे तर कुठल्या ठेकेदाराने ते कुत्रे तिकडे मोकाट कुत्रे आणून सोडलेले आहे, त्याबद्दल शासन केव्हा जागे होणार? आणि अशा आज त्या परिसरात कमी कमी 11 ते 12 लोकांना त्या कुत्र्याने लचका धरलेला आहे, तिच्या त्या लहान बाळाचा मृत्यू झालेला आहे. तर आम्ही शासनाला एकच सांगू इच्छितो काय मोकाट कुत्र्यांवर काय प्रतिबंध करणार?
आता मागणी काय तुमची?
आमची मागणी एकच आहे का हे जे मोकाट कुत्रे आहे या मोकाट कुत्र्यांना महापालिकेने त्यांच्यावर प्रतिबंध घालण्यात यावा. असे जे मोकाट कुत्रे फिरतात त्यांना जे काही मोकाट कुत्रे फिरतात, काही जे खाजगी कुत्रे फिरतात, खाजगी कुत्र्यावाल्यांना रोजभर लायसन्स आहे का नाही? त्यांना बाहेर फिरण्याचं सार्वजनिक ठिकाणाचे लायसन आहे का? मग सार्वजनिक मग जे खाजगी कुत्रेही त्यांना तुम्ही त्यांना जसं बैलाला आपण एक हे लावतो गुटा, तो खाजगी कुत्र्यांना का बांधत नाही? ते महापालिका खाजगी कुत्र्यांची खाजगी जे कुत्रे हे त्याची तपासणी का करत नाही? त्याच्यातले खाजगी किती आहे, हा मोकाट आहे, हा खाजगी आहे का हे पण लक्षात आलेले नाही का? कोणी पाळलेला कुत्रा आहे तो पण समजलेला नाही अजूनपर्यंत. त्या कुत्रा कुठे काय आहे? पण शासन आता आम्ही एकच माग इच्छितो, आम्ही साहेबांना विचारू काय मोकाट कुत्र्यांवर तुमचं काय प्रतिबंध आहे महापालिकेला?
दादा, या
मयत बाळाचं नाव काय आहे?
बाळाचा अनिकेत बॉबी उर्फ बॉबी सचिन गायकवाड.
अरविंद का?
आमची मागणी ही जे का मोकड कुत्र्यांवर पायबंद घालण्यात आणि जे खाजगी कुत्रे असतील त्यांनाही, जे लोक खाजगी त्यांच्याकडे लायसन्स आहे का नाही, खाजगी कुत्रे जे पाळलेले त्यांच्याकडे लायसन्स आहे का नाही. महापालिकेने एक जे खाजगी कुत्रे जे घेऊन फिरतात, जे खाजगी कुत्रे रस्त्यावर घेऊन फिरतात त्यांना जसं बैलाला आपण म्हणतो तशी झोपडी का बांधत नाही, काठी त्या का ठेवत नाही का खाजगी कुत्र्याने.
आता एक जीव गेला, एक जीव नंतर दुसऱ्या मुलाचा जर जीव गेला त्याच्यानंतर कोण प्रशासन, कोण याच्यामध्ये कोण वाली आहे, हा कोण जबाबदार राहील?
आता गेला तर त्याला कोण जबाबदार राहील, प्रशासनाला कोण जबाबदार राहील? तर त्यासाठी आम्ही तुमच्या लहान बाळ गेले ज्याच्यात
आज लहान लेकरू बाहेर गेलंय, आज म्हणजे साधी गोष्ट नाही ती, म्हणले का हे महापालिकाला समजायला पाहिजे.
दादा, ही घटना ज्या वेळेला घडली त्यावेळेला या बाळाला सोडवण्याचा काही प्रयत्न केला का, की
बाजूच्या 4-5 जणांनी काठी मारण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा प्रवाह इतका जोरात होता तो डायरेक्ट लचकेच तोडायचा. आता सुद्धा एका म्हणजे जो एका मनुष्याचा जवान मुलाचा हात तोडण्या म्हणजे हां पिसाळलेला आहे का काय का नेमका खाजगी येतो ते पण आम्हाला माहीत नाही.
पिसाळलेला आहे का?
तिथे कोण आणून सोडतात त्या एरियात नागेश्वर कॉलनीत? मग हा ठेका कोणाचा होता तर तिकडेच सोडतात का?